नमस्कार STC family. नवीन व्हिडिओ आला आहे म्हणजे लाईक तो बनता है. चला आधी लाईक करून घ्या. आपल्या या स्टोरीला 6 लाख व्ह्यूज आणि 40,000पेक्षा जास्ती लाईक्स मिळाले आहेत. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून रोज व्हिडिओ टाकता येत नाही, याबद्दल सॉरी. पण खात्री बाळगा, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारखेच आणखी भरपूर स्टोरीज तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळतील. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. कमेंटद्वारे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 128वा भाग. फोर्टवरचं फोटोशूट. घोडेसवारी संपल्यावर दोघंही परत समुद्रकिनाऱ्यावर उतरले. माया अजूनही त्या अनुभवाच्या आठवणींमध्ये हरवलेली होती. घोडेस्वारांच्या सहाय्यकांनी दोघांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना निरोप दिला. माया आणि मीत हातात हात घालून हळूहळू परत वळले, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू अजूनही कायम होतं. सुरुवातीला घोड्यावर बसताना माया थोडीशी बिथरली होती, जसं आयुष्यातील काही निर्णायक टप्प्यांवर तिच्यासोबत झालं होतं. पण मीत तिला नेहमीप्रमाणेच दिलासा देत होता. विश्वास ठेव, मी तुझ्यासोबत आहे. त्याचं हे वाक्य तिच्या मनात खोलवर रुजलं. मीतला भेटण्यापूर्वीचं मायाचं आयुष्य खूप कठीण होतं. आर्थिक ताणतणाव, भावनात्मक अशांतता आणि आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे तिला नेहमीच वाटायचं की आयुष्याच्या प्रत्येक लाटेवर तिला एकट्यानं सामोरं जावं लागतं. तिच्या प्रत्येक यशामागे संघर्षांचा मोठा इतिहास होता. पण मीत तिच्या आयुष्यात आल्यावर तिच्या आयुष्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलला. मीतने तिला फक्त सुरक्षिततेचा अनुभव दिला नाही, तर तिला आयुष्य जगण्यासाठी नवी उमेद दिली. तो तिच्यासाठी एक असा प्रकाशझोत होता ज्यामुळे तिच्या जीवनातील प्रत्येक अंधाराचा कोपरा उजळून निघाला. मायासाठी मीत हा केवळ तिचा लाईफ पार्टनर नव्हता, तो तिचा विश्वास, तिचं समाधान आणि तिच्या स्वप्नांचा भाग होता.
मीतसोबत माया आता आयुष्याचा आनंद घेत होती. ती आता केवळ संघर्ष करण्यासाठी जगत नव्हती, तर प्रेम, आत्मविश्वास आणि आनंदासाठी जगत होती. तिच्या प्रत्येक अनुभवात आता मीत सोबतचं एक विशेष स्थान होतं, जिथे संघर्षांवर विजय मिळवतानाच ती प्रेमात हरवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी गोव्याच्या एका ऐतिहासिक फोर्टमध्ये माया आणि मीतच्या प्री वेडिंग फोटोशूटसाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. हा किल्ला त्याच्या भव्यतेसाठी प्रसिद्ध होता आणि या खास प्रसंगासाठी पूर्णपणे बुक करण्यात आला होता. कोणत्याही पर्यटकांना प्रवेश न देता संपूर्ण किल्ला फक्त माया, मीत आणि त्यांच्या टीमसाठी खुला होता. हा दिवस त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय दिवस बनवण्यासाठी इव्हेंट प्लॅनर आणि टीमने खूप मेहनत घेतली होती. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरूनच या भव्यतेची झलक मिळत होती. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक भव्य स्वागत क्षेत्र तयार करण्यात आलं होतं. प्राचीन दगडी प्रवेशद्वारावर लाल आणि सोनेरी रंगाचे रेशमी वस्त्र लटकवले गेले होते. त्यावर सुंदर नक्षीकाम केलेले झुंबर लटकत होते, जे अतिशय राजेशाही वाटत होते. किल्ल्याच्या पायऱ्या आणि भिंती पारंपरिक गोव्याच्या शैलीत सजवल्या होत्या, ज्यामध्ये नारळाच्या झावळ्यांचे गुच्छ, पांढऱ्या आणि गुलाबी फुलांचे हार आणि किल्ल्याच्या जुन्या पण भव्यतेला न्याय देणारे मेणबत्त्यांचे दिवे होते. पारंपरिक गोवन कला आणि आधुनिक सजावट यांचा संगम या ठिकाणी दिसत होता. एका बाजूला पारंपरिक फुलांच्या तोरणांनी सजवलेले दरवाजे होते, तर दुसऱ्या बाजूला आधुनिक लाइटिंगसह लाल गालिचा अंथरण्यात आला होता. किल्ल्याच्या विविध भागांमध्ये फोटोशूटसाठी भव्य सजावट करण्यात आली होती. किल्ल्याच्या समोरचा भाग फुलांच्या पायघड्या आणि मोठ्या फुलांच्या अरेंजमेंटने सजवलं होतं. येथे माया आणि मीतचे रोमॅन्टिक पोजेस घेतले जाणार होते. राजेशाही वातावरण निर्माण करण्यासाठी दरबार हॉलमध्ये मोठे झुंबर, लाल सोन्याचे पडदे आणि प्राचीन काळातील सजावटींच्या वस्तूंचा वापर करण्यात आला होता. किल्ल्याच्या तटबंदीवरून समुद्राचं विहंगम दृश्य दिसत होतं.
येथे सूर्यप्रकाशाचा नैसर्गिक प्रकाश पडण्यासाठी पार्श्वभूमी तयार करण्यात आली होती. किल्ल्याच्या एका भागात छोटासा तलाव होता, जो फक्त या फोटोशूटसाठी सजवण्यात आला होता. तलावाभोवती मेणबत्त्यांची आरास करण्यात आली होती आणि पाण्यात हलके गुलाबाचे पाकळ्या सोडण्यात आल्या होत्या. फोटोशूटसाठी वेगवेगळ्या सेटअपसाठी विविध पोशाखांची गरज होती. यासाठी किल्ल्यातील एका मोठ्या खोलीला ड्रेसिंग रूम म्हणून तयार करण्यात आले. प्रत्येक पोशाखासाठी स्वतंत्र टेबल्स, मोठ्या आरशांवर दिवे आणि वेशभूषाकारांची टीम सज्ज होते. फोटोग्राफरनी या किल्ल्याच्या भव्यतेला उत्तम प्रकारे कॅमेऱ्यात टिपण्याची संधी साधली. विविध सेटअपसाठी नैसर्गिक प्रकाशाचा वापर आणि कृत्रिम दिव्यांची योजना तयार करण्यात आली होती. माया आणि मीत गाडीतून उतरताच टीमने त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. किल्ल्याच्या त्या भव्य सेटअपमध्ये मीत आणि मायाचं फोटोशूट सुरू होतं. किल्ल्याच्या जुन्या दरबारात, जिथं राजांनी कधी काळी राज्याच्या विकासासाठी कित्येक गोष्टी ठरवल्या असतील, तिथं आता मीत आणि माया आपल्या नात्याचा नवीन अध्याय लिहित होते. या भव्यतेतही तुला पाहून मी हरवतो माया, मीत तिच्या खांद्यांवरून अलगद हात फिरवत म्हणाला. माया त्याच्याकडे वळली. तिच्या डोळ्यात ओलावा आणि ओठांवर हलकं हास्य होतं. त्याने तिच्या हातात हलकं हात धरत तिला जवळ ओढलं. त्यांची शरीरं इतकी जवळ आली होती की त्यांच्या श्वासांची उष्णता एकमेकांना जाणवत होती. तुझ्या स्पर्शाने मला सुरक्षित वाटतं, माया त्याच्या छातीवर हलकं डोकं टेकवत म्हणाली. फोटोग्राफरने या क्षणाला कॅमेऱ्यात कैद केलं, पण त्या फोटोमागे असलेलं प्रेम फक्त मीत आणि मायाच्या हृदयात साठून राहिलं. किल्ल्याच्या बाजूला असलेल्या तलावाजवळ त्यांचं पुढचं फोटोशूट सुरू झालं. तलावाच्या शांत पाण्यावर सूर्यकिरणं पडत होती आणि वाऱ्याची मंद झुळूक त्यांच्या त्वचेला अलगद स्पर्श करत होती.
माया, तू इतकी मोर पिसासारखी हलकी वाटत आहेस की मी तुला कायमच उचलून ठेवू शकतो, मीतने तिला आपल्या बाहुपाशात घेतलं आणि म्हणाला. त्यांच्या चेहऱ्यांमध्ये फक्त काही इंचांचं अंतर होतं. मीतने अलगद तिला उचललं आणि फिरवलं. तिच्या हसण्यातला निरागसपणा त्याला खूप प्रिय वाटत होता. पुढच्या पोजमध्ये बुरुजावरच्या त्या उंच जागेवर, जिथून समुद्राचं निळं पाणी आणि क्षितिज दिसत होतं, मीत आणि माया एकमेकांच्या हातात हात गुंफून उभे होते. माया, इथे उभं राहून वाटतं की आपण जगाच्या एका कोपऱ्यात आहोत, फक्त तू आणि मी, मीत म्हणाला. मी तुझ्या जवळ आहे मीत, म्हणजे माझं जग पूर्ण आहे, माया त्याच्याकडे पाहत म्हणाली. त्याने तिच्या मानेवर हलकं चुंबन घेतलं आणि तिने आपले हात त्याच्या छातीवर ठेवले. त्या क्षणात जणू सगळं थांबलं होतं. फक्त त्यांचे धडधडणारे हृदय आणि समुद्राच्या लाटांची मंद गाणी. जुने दगडी जिने, जिथं इतिहासाच्या पाऊलखुणा आहेत, तिथं त्यांचं शेवटचं शूट सुरू झालं. माया मीतपेक्षा 2 पायऱ्या वर उभी होती. त्या पोजमध्ये मीतने मागे वळून पाहिलं आणि मायाने त्याच्या खांद्यांवर हात ठेवला. त्यांनी एकमेकांना इतक्या जवळ धरलं की त्यांचे श्वास एकमेकात मिसळले. त्यांची कपाळं एकमेकांना स्पर्श करत होती आणि त्या शांत क्षणात त्यांनी त्यांच्या नात्याची खोली अनुभवली. दिवसभर फोटोशूटच्या थकव्यानंतर मीत आणि माया त्यांच्या रिसॉर्टमध्ये परतले. माया थोडीशी दमलेली होती, तरीही तिच्या चेहऱ्यावर समाधानाची छटा होती. फोटोशूटमध्ये त्यांच्या प्रेमाचा जो मोहक आनंद दिसला तो तिच्या मनात घर करून होता. मीत तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत शांत बसला होता. तो आपल्या मनात काहीतरी खास आखणी करत होता. एक सरप्राईज, ज्याने मायाच्या चेहऱ्यावरचा आनंद आणखी खुलावा.
माया, चल तयार हो, आपल्याला बाहेर जायचं आहे, मीत म्हणाला. आत्ता यावेळी आपल्याला बाहेर जायचंय? काय आहे? मायाने आश्चर्याने विचारलं. हो, आत्ता यावेळी आपल्याला बाहेर जायचं आहे, काहीतरी खास गोष्ट करायला, मीत शांतपणे म्हणाला. मीत, तू नेहमीच असं काहीतरी खास करतोयस, पण मला काही सांगत का नाहीस? मायाने त्याला विचारलं. पण मीत मात्र तिच्याकडे पाहून फक्त हसत होता. माया तयार व्हायला निघाली. जसे माया तयार होऊन बाहेर आली, तिच्या साधेपणातही तिच्या सौंदर्याने मीतचं मन भारावून गेलं. दोघे त्या ठिकाणाकडे निघाले. आपण परत एकदा फोर्टकडे चाललोय? आणखी काही फोटोशूट बाकी आहे का? मायाने आणखी एकदा आश्चर्याने विचारलं. हो, आपण आणखी एकदा तिकडेच जात आहोत, मीत म्हणाला. दोघे फोर्टच्या बाहेर पोहोचले आणि कारच्या बाहेर पडले. तुझा हात पुढे कर माया, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, मीत म्हणाला. मायाने डोळे बंद केले आणि त्याचा हात धरून चालायला लागली. तिच्या मनात कुतूहल होतं, पण तिला मीतवर पूर्ण विश्वास होता. जेव्हा ते त्या ठिकाणी पोहोचले, मीतने हळूच तिच्या डोळ्यांवरून हात हटवला. मीत, हे सगळं? तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. तुझं हसू आणि तुझं सुख याच्यासाठीच माझं आयुष्य आहे, मीत म्हणाला. मीतने आधीच इव्हेंट प्लॅनरला सूचना दिल्या होत्या. ज्या फोर्टवर त्यांचं आज दिवसभर फोटोशूट झालं होतं, त्याच फोर्टच्या एका शांत परंतु मोहक कोपऱ्याची निवड करण्यात आली होती, जिथून समुद्राचं निळशार पाणी स्पष्ट दिसत होतं.
तो कोपरा पूर्णतः मायासाठी खास सजवला गेला. जागेच्या प्रवेशद्वाराजवळ छोट्या दिव्यांची माळ लावण्यात आली होती, ज्यांनी संपूर्ण मार्ग उजळून निघाला होता. आत प्रवेश करताच लाल गुलाबांच्या पाकळ्यांनी सजवलेला गालिचा होता. समोर एक छोटं टेबल ठेवलेलं होतं, ज्यावर चांदीच्या कॅन्डलस्टिकमध्ये प्रज्वलित मेणबत्त्या होत्या. संपूर्ण सजावट सुसंवादी होती. हलक्या लाइटिंगने रोमॅन्टिक वातावरण तयार केलं होतं आणि त्या ठिकाणाला चांदण्यांनी भरलेल्या आकाशाची पार्श्वभूमी लाभली होती. या सगळ्यात समुद्राच्या लाटांचा मंद आवाज आणि थोडासा गारवा या क्षणाला परिपूर्ण बनवत होता. त्यांनी गालिच्यावर एकत्र बसून वेळ घालवला. समुद्राच्या लाटा शांत होत्या, जणू त्या देखील त्यांच्या क्षणाचं साक्षीदार बनायला थांबल्या होत्या. मीत, मला कधीच असं वाटलं नव्हतं की मी इतकी नशीबवान असेन, माया म्हणाली. तिच्या डोळ्यात हळवी चमक होती. माया, तुझं आयुष्य जितकं सुंदर आहे तितकंच ते माझंही बनवलं आहेस, मीत म्हणाला. तिचा हात हातात घेऊन हलकंसं दाबलं. मीतने मायासाठी खास डिनरची व्यवस्था केली होती, जिथे गोव्याच्या प्रसिद्ध चवीचा अनुभव घेता येईल. संपूर्ण जागा एक छोट्या रेट्रो गोवन थीममध्ये सजवली होती, जिथे पारंपरिक गोवन सौंदर्य आणि आधुनिक आराम यांचा अनोखा संगम होता. लाकडी फर्निचर, कोरीव कंदील आणि फुले यांची आकर्षक सजावट होती. समुद्राच्या लाटांचा आवाज आणि हलकं संगीत या सर्व गोष्टींनी त्या ठिकाणाला एक स्वर्गीय वळणावर नेलं. टेबलला सजवण्यासाठी गोव्याच्या पारंपरिक पोर्तुगीज कलेने सजवलेल्या प्लेट्स, टिश्यूज आणि कोरीव ग्लासेस वापरण्यात आले होते. प्रत्येक गोष्ट जणू विचारपूर्वक आणि मायाच्या आवडीनुसार ठेवली गेली होती. फिकट पिवळ्या आणि नारंगी रंगांच्या लाइटिंगमुळे वातावरण अधिक उबदार वाटत होतं. मायाने पहिला घास घेतला आणि तिच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न स्मित आलं.
मीत, ही चव अप्रतिम आहे. तू हा मेनू कसा ठरवलास? तिने कौतुकाने विचारलं. तुझ्या आवडीनिवडी लक्षात ठेवणं हे माझं काम आहे, मीत तिच्या डोळ्यात बघत उत्तरला. जेवणादरम्यान मीत आणि मायामधला संवाद जणू त्यांचं प्रेम अधिक गहिरं करत होता. माया, तुझ्या डोळ्यात जेव्हा आनंद दिसतो तेव्हा माझा सगळा थकवा दूर होतो, मीत म्हणाला. मीत, मला या आयुष्याचं स्वप्न पडल्यासारखं वाटतंय. तू माझं सगळं आयुष्य बदलून टाकलं आहेस, माया त्याच्या हातावर हलकं हात ठेवत म्हणाली. डिनर संपल्यानंतर त्यांनी समुद्राकडे पाहत थोडा वेळ घालवला. समुद्राच्या लाटांचा आवाज जणू त्यांच्या प्रेमाची साक्ष देत होता. मायाने हलकं मीतच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि त्याच्या हाताला घट्ट पकडून ठेवला. मीत, ही रात्र मी कधीच विसरणार नाही. तू जेव्हापासून माझ्या आयुष्यात आलास तेव्हापासून माझा प्रत्येक दिवस हा यादगार झाला आहे, माया म्हणाली. पण माया, माझा प्रत्येक दिवस सुंदर करण्याचं श्रेय तुला आहे, मीत म्हणाला. त्या रात्रीच्या डिनरने त्यांच्या नात्याला नवीन उंचीवर नेलं. गोव्याच्या पारंपरिक चवीनं आणि समुद्राच्या शांततेने त्यांच्या प्रेमाला नवीन आयाम दिला. गोव्यातील तो किल्ला जिथे मीत आणि मायाने आपलं प्री वेडिंग फोटोशूट केलं, जणू त्यांच्या नात्याचं प्रतीक होता. एखाद्या जुन्या किल्ल्याप्रमाणेच त्यांच्या नात्यानेही संघर्ष, स्थिरता आणि प्रेम यांची अनेक वळणं घेतली होती. त्या किल्ल्याच्या भिंती जशा शतकानुशतकं उभ्या राहिल्या, तसंच मीत आणि मायाचं प्रेमही काळाच्या कसोटीवर टिकणारं होतं. त्या भिंतींनी त्यांच्या आयुष्याच्या प्रवासाचा साक्षात्कार करून दिला. आयुष्यातल्या वादळानंतर जेव्हा स्थैर्य येतं तेव्हा त्याचं सौंदर्य एका किल्ल्याच्या शांततेसारखं असतं.
समुद्राच्या लाटा त्या रात्रीच्या गडद शांततेतही त्यांच्या नात्याचा साक्षात्कार करत होत्या. लाटांची सततची ये-जा जणू जीवनाच्या चढ उताराचं प्रतीक होती. प्रत्येक लाट जेव्हा किनाऱ्यावर आदळते तेव्हा ती स्वतःचं अस्तित्व पुन्हा सिद्ध करते. तसंच मीत आणि माया यांनी त्यांच्या नात्यात आलेल्या प्रत्येक अडचणींवर मात करून आपलं प्रेम सिद्ध केलं. समुद्राच्या अंतहीन विस्ताराप्रमाणे त्यांचं प्रेमही अमर्याद होतं आणि त्या लाटांप्रमाणेच ते सतत पुढे जात होतं. तारे आणि रात्रीचं गूढ आकाश त्या रात्रीच्या त्यांच्या अनुभवाला एक अद्भुततेची किनार देत होतं. ताऱ्यांनी भरलेलं आकाश त्यांना आठवण करून देत होतं की जसं हे तारे दिसायला लहान असूनही त्यांची ऊर्जा अमर्याद आहे, तसंच त्यांच्या नात्यातल्या लहानशा गोष्टींमधूनही एकमेकांबद्दलचं प्रेम आणि आदर वाढत होतं. प्रत्येक तारा त्यांना त्यांच्या एकत्रित स्वप्नांची आठवण करून देत होता. एकत्रित आयुष्य, प्रेम आणि सुखी भविष्य. मीतच्या आयुष्यातील यशस्वी कारकीर्द आणि मायाचं साधं पण संघर्षमय जीवन एकमेकांना पूरक होतं. जसं समुद्राला किनाऱ्याची गरज असते, तसंच मीतच्या परिपूर्ण जीवनाला मायाच्या प्रेमाची गरज होती. मायासाठी मीत जणू तिच्या स्वप्नांचा आधार होता आणि मीतसाठी माया म्हणजे त्याच्या आयुष्याचं सौंदर्य. किल्ल्याच्या भव्यतेने, समुद्राच्या अथांगतेने, रात्रीच्या शांततेने आणि ताऱ्यांच्या चमकदारतेने मीत आणि माया यांना आठवण करून दिली की जीवन हे क्षणांचं संगम आहे. आयुष्यात भव्यतेचा अर्थ हा केवळ वैभवातूनच नव्हे, तर प्रेम, आदर आणि एकमेकांच्या सहवासातूनही निर्माण होतो. त्या रात्रीचा अनुभव जणू त्यांना सांगत होता की जीवन हा केवळ प्रवास नसतो, तर प्रत्येक क्षणाचं सुंदर होणं हेच खरं यश आहे. मीत आणि माया यांचं आयुष्य जसं त्या किल्ल्यासारखं, समुद्रासारखं आणि ताऱ्यांसारखं होतं. अविरत, सुंदर आणि अमर्याद.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.